हॅलो, सर्व नागरिकांना नम्र विनंती, आतापर्यंत जसा प्रतिसाद दिला तसाच मला तुमचा प्रतिसाद इथून पुढच्या गाण्याला सुद्धा अपेक्षित आहे. एक लक्षात ठेवा, हे जे गाणे आहे हे सर्व तुमच्यासाठी आहे. आम्ही रोज एक महिन्यापासून हे गाणे विद्यार्थ्याचे पाहतो, आम्ही सर्व पाहिलेले आहे. आता इथून पुढचा जो कार्यक्रम आहे तो सर्व तुमच्यासाठी आहे. याच्या आधीचाही जो कार्यक्रम होता तोही तुमच्यासाठीच होता. म्हणून सर्वांना माझी नम्र विनंती आहे की कोणीही कार्यक्रम संपल्याशिवाय घरी जाऊ नका, पूर्ण कार्यक्रम पहा, कारण हा जो कार्यक्रम आहे तुमच्या मुलांचा आहे आणि तुमच्यासाठी आहे. तुम्ही आतापर्यंत जो सुंदर प्रतिसाद दिला त्या प्रतिसादाबद्दल मला एक कवितेची ओळ आठवते, ती सांगतो. सुंदर स्वप्नांची माळ असावी, न संपणारी सुंदर स्वप्नांची माळ असावी, न बोलताही ऐकू येईल अशी शब्दांची ओळ असावी. मुलांना अरे पूर्ण ऐकून घ्या, अजून संपलं नाही. अशी सुंदर न संपणारी सुंदर शब्दांची माळ असावी, न बोलताही ऐकू येईल अशा चांगल्या शब्दांची ओळ असावी आणि उन्हाळ्यातही पाऊस पडेल अशी सर असावी आणि न मागताही तुमच्यासारखी चांगली साथ देणारी माणसे असावी. माझ्या गावातील सर्व नागरिकांनो आणि माझ्या विद्यार्थ्यांनो, आता आपल्या समोर घेऊन येत आहोत एक दमदार गाणं आणि गाण्याची सुरुवात होत आहे. पार्वती शंकरामध्ये गणपती नाचतो आणि जाऊ कशी मी मथुरेच्या बाजारी, हे आम्ही फ्युजन टाईप गाणं बसवलेलं आहे. फ्युजन म्हणजे दोन गाण्यांचं एकत्रीकरण करून हे गाणं बसवलेलं आहे, थोडं वेगळ्या प्रकारचं आहे. तर सर्वांनी या गाण्याचा आस्वाद घ्यावा. इयत्ता 6वीच्या विद्यार्थिनी.
मला आपलं काय पाहून द्यायला नाही आता मला तर मी मागे जातो मग.
हे बघा, थोडीशी तांत्रिक अडचण आलेली आहे, कृपया आम्हाला सहकार्य करा. आम्हाला सहकार्य म्हणजे तुम्हाला सहकार्य आहे, कारण इथं माझा कार्यक्रम नाही, आमचा कार्यक्रम नाही, तुमच्या विद्यार्थ्याचा आणि तुमचा कार्यक्रम आहे. फक्त 5 मिनिटं थांबा, मी काही अडचण येतील म्हणून लॅपटॉप आणला होता. लॅपटॉप मध्ये पेन ड्राईव्ह मध्ये मी पुन्हा गाणे भरतो आणि तिसरा पेन ड्राईव्ह तिथं लावतो. प्लीज मला सहकार्य करा, प्लीज. संतोष डिगोळे कुठे आहे? संतोष डिगोळे प्लीज व्यासपीठावर यावे, तांत्रिक बाजू सांभाळावी. इयत्ता पहिली ते पाचवीच्या साठी तुम्ही खूप चांगली मदत आम्हाला केली. ओके, ठीक आहे, आवाज छान झालाय. त्यांचं फक्त नाव घेतलं तरी आवाज इथं चांगला झालाय.
आपलं ओंजळीत धरून, ओंजळीत धरून कधी समुद्र दाखवता येत नाही. ओंजळीत धरून समुद्र कधी दाखवता येत नाही. निळ्याशार गगनाला कधी अंत नाही आणि हाताने काढलेल्या फुलांना कधी सुगंध येत नाही. आणि तुमच्या आणि आमच्या हे जे विद्यार्थी आहेत यांच्या सुप्त गुणाला, यांच्यातल्या टॅलेंटला कोणी रोखू शकत नाही. पार्वती शंकरामध्ये गणपती हा नाचतो. गणपती खूप सुंदरपणे नाचलाय आणि या गणपतीचं अभिवादन करण्यासाठी, या गणपतीची प्रार्थना करण्यासाठी येत आहे आमचे सातवीचे विद्यार्थी गाणं घेऊन पहिले नमन. खूप सुंदर असं नृत्य आपल्या समोर सादर झालेलं आहे. बघा पालकांनो, मला आत्मविश्वास होता, मला माहिती होतं की आमच्या विद्यार्थ्यांचे जे गाणे आहे वर्ग पहिलीपासून आठवीपर्यंतचे, तुम्ही उठणार नाही, तुम्ही जाणार नाहीत. हे बघा, मी नशीबवान आहे खूप. मी देवाकडे पाणी मागितलं, मी देवाकडे पाणी मागितलं, देवाने मला समुद्र दिला. मी देवाकडे फूल मागितलं, देवाने मला बाग दिली. मी देवाकडे विद्यार्थी मागितले आणि देवाने मला असे विद्यार्थी दिले की मला माझं बालपण आठवतं. आणि मी देवाकडे शाळा मागितली तर तुमच्यासारखी पावन झालेली भूमी आणि पुण्य अशी भूमी लिंगदरी शाळा मला मिळाली. तुमच्या सुंदर प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद. आणि यानंतर आपल्या समोर एक गाणं घेऊन येत आहोत. हे गाणं आहे आमच्या वर्ग सातवीच्या विद्यार्थिनी, त्या सातवीच्या विद्यार्थिनींची आवडती हिरोईन माधुरी दीक्षित. या माधुरी दीक्षितच्या तीन गाण्यांचा संगम घेऊन आम्ही येत आहोत. या तीन गाण्यामध्ये आहे माई न माई, चने के खेत में आणि चक दुम दुम दुम. हा एक फ्युजन प्रकार आहे, वेगळ्या प्रकारचे नृत्य आम्ही इथे बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुलांचं आहे. या आधी तुम्ही जे गाणं ऐकलं माधुरी दीक्षितचं माई न माई, त्या गाण्यामध्ये त्या मुली आपल्या आईला विनवणी करतात, आईसाठी ते गाणं म्हणतात. आणि बघा, आईवरून एक वाक्य आठवलं, घर सुटतं, घर सुटतं पण आई नाव, घर सुटतं पण आई नाव कधी सुटत नाही, घर सुटतं पण आई नाव कधी सुटत नाही. आणि सारं आयुष्य जगून पाय थकून जातात, पण सारं आयुष्य जगून पाय थकून जातात, पण शेवटच्या श्वासाबरोबर फक्त आई हेच नाव राहतं.
हे बघा, उन्हात चालताना सावलीची गरज असते. जेव्हा ऊन पडतं, जेव्हा आपल्या वाट्याला दुःख येतात, जेव्हा आपल्या वाट्याला संकट येतात, तेव्हा फक्त ऊन येत नाही तर त्या उन्हाबरोबर सावली सुद्धा येत असते. आणि अशी प्रेमाची, अशी मदतीची, अशी सहकार्याची सावली लिंगदरीच्या सर्व गावकऱ्यांकडून आम्हाला नेहमीच मिळते. त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. आणि यानंतर आपल्या समोर घेऊन येत आहे इयत्ता 8वीच्या मुली. हे सुद्धा एक संयुक्तपणे फ्युजन टाईप गाणं आहे. इयत्ता 8वीच्या मुली, गुलाबाची कळी, गुणगुणगुणारे आणि या तीन गाण्यांचा एकत्रित संगम घेऊन आपल्या समोर येत आहे 8वीच्या मुली. गावकऱ्यांना हे बघा, तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही हे अशा प्रकारचे काय गाणे बसवले, की तीन गाणे एकत्र केले, कधी दोन गाणे एकत्र केले. हे एकत्र म्हणजे आम्ही एक प्रकारचं जोडण्याचं काम केले. हे बघा, सुई जी आहे ती छोटी असते आणि कात्री मोठी असते. पण रावसाहेब गवळे यांच्यातर्फे 100 रुपयाचं बक्षीस आणि अनिल थोरात यांच्यातर्फे 50 रुपयाचं बक्षीस मिळाले. सर्वांचे धन्यवाद. हे बघा, गाण्यांचं एकत्रीकरण यासाठी केलं की मला एक सुंदर सुविचार आठवतो. बनण्यापेक्षा आयुष्यामध्ये कात्री बनण्यापेक्षा सुई बना, कारण सुई ही जोडण्याचं काम करते आणि कात्री हे कापण्याचं काम करते, कात्री हे तोडण्याचं काम करते. आणि आम्ही प्रत्येक गाणे जे आहे ते सुईने जोडलेले आहेत. आम्ही प्रत्येक गाणे जे आहे ते सुईने जोडलेले आहेत. आपण थोडंसं लहान झालं तर काही हरकत नाही, पण लहान असून सुद्धा आपण एकमेकांना जोडण्याचं काम केलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला जीवनात यश मिळतं. यानंतर आपल्या समोर एक गाणं घेऊन येत आहोत. हे बघा, आपण खूप छान छान गाणे पाहिले, पण जीवनामध्ये कसं असतं, जीवनामध्ये सुख मिळवण्यासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, आणि सुंदर बनण्यासाठी उंचावरून सुद्धा पाण्याला खाली पडावं लागतं. तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिला आणि आता तुमच्या समोर एक धमाल विनोदी गीत आम्ही घेऊन येत आहोत.